नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. कमी वेळेत झटपट कुरकुरीत आणि चविष्ट असे tilgul कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि कोणी नवीन करणारा अगदी सहजपणे ही tilgul करू शकतो. इतकी छान आणि सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा किती छान असे tilgul बनवून तयार झाले आहेत. ह्याचप्रमाणे tilgul कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनल subscribe केलं नसेल तर चॅनल नक्की subscribe करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी पाव किलोपेक्षा थोडीशी जास्त तीळ घेतले आहेत. इथे पॉलिश तीळ वापरत आहे. tilgul छान होण्यासाठी पॉलिश तिळाचाच वापर करायचा. आता आपण हे पॉलिश तीळ जे आहेत ते छान जाड बुडाच्या कढईमध्ये चांगले असे भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना गॅस एकदम लो ठेवायचा आणि छान लो फ्लेमवरती हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे ते छान खुसखुशीत असे भाजले जातात आणि खूप क्रिस्पी असे बनतात. हे बघा, आता आपले हे तीळ भाजून झाले आहेत. आता आपण ह्याला परातीमध्ये काढून घेऊया, म्हणजे ते छान असे थंड होतील. हे बघा, आता हे आपण परातीमध्ये काढूया. तोपर्यंत त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. मी इथे पाव किलोपेक्षा थोडे कमी शेंगदाणे घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे, तीळ आणि गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आज मी पाव किलो तिळासाठी पाव किलो गूळ ह्या प्रमाणात घेतले आहे. आता शेंगदाणे देखील छान असे भाजून झाले आहेत, ते देखील आपण थंड करायला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपण त्याची सालं काढून घेणार आहोत, त्यामुळे शेंगदाणे आधी थंड होण्यासाठी ठेवूया. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण खोबरे भाजून घेऊया. खोबरे हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर तुम्ही ते ड्रायफ्रूट्सचा देखील वापर करू शकता. ड्रायफ्रूट्स पण असेच आपण कोरडे भाजून घेणार आहोत. हे बघा, आपलं खोबरं देखील छान असं भाजून झालं आहे. आता हे देखील आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व हे थंड करून घेऊया. हे सर्व जिन्नस थंड होत आहे तोपर्यंत आपण आता पाक बनवून घेणार आहोत. गुळाचा पाक बनवण्यासाठी त्याच कढईमध्ये मी तूप टाकून घेतलं आहे. अगदी थोडंसं तूप टाकून हे चिकी गूळ इथे वापरत आहे मी. चिकी गूळ जे आहे ते आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं हे चिकी गूळ वितळतं. tilgul बनवण्यासाठी चिकी गुळाचाच वापर करायचा, त्यामुळे tilgul जे आहेत ते छान कुरकुरीत असे बनतात. चला तर हे गूळ वितळत आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे थंड झाले आहेत त्याची साले काढून घेऊया. आणि हे बघा, मी साले काढून घेतले, त्यानंतर वाटीच्या साहाय्याने असे फोडून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे वाटीच्या साहाय्याने जसं जमत नसेल तर तुम्ही हे बघा वाटीच्या साहाय्याने देखील असे ह्याचे दोन भाग होतात. जर त्या तसे जमत नसेल तर ह्याप्रमाणे देखील तुम्ही पोटॅटो स्मॅशर आहे त्याचा वापर करून हे बघा हे असे फोडून घेऊ शकता. छान असे हे फुटले जातात.
आणि आता आपला पाक देखील तयार झाला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण बनवलेल्या गुळाचा पाक परफेक्ट झाला आहे की नाही हे तपासण्याची एक वेगळी पद्धत असते, ती मी तुम्हाला दाखवते. म्हणजे त्यामुळे तुमचे तिळगुळ जे आहेत ते कधी फसणार नाही. हे बघा, एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये गूळ टाकून बघत आहे. हे बघा, गूळ अजून आपलं ह्यामध्ये एकजीव होत नाही आहे, हे अजून असं चिवट दाख आहे, म्हणजे आपलं पाक अजून तयार नाही आहे. आता आपण पुन्हा थोडा वेळ गूळ जे आहे ते एकजीव करून घेणार आहोत आणि मिक्स करून अगदी थोड्या वेळ चमचा फिरवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला पाक जो आहे तो आणखीन थोडासा घट्ट होतो. आता आपण पुन्हा चेक करून घेऊया. पुन्हा यामध्ये गुळाच्या पाकाचे थेंब टाकायचे आणि हे बघा, थेंब आता हाताला चिटकत नाहीत आणि हे पाण्याबरोबर वेगळे झाले आहेत, म्हणजे आपण समजू शकता की आपला हा पाक बनवून तयार आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण जे सर्व मिश्रण भाजून घेतलेलं शेंगदाणे, खोबरं आणि तीळ ते एकजीव करून घेतलं आहे आणि ते आता हळूहळू करून ह्यामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि एकजीव करत राहायचं आहे. आता आपलं जे मिश्रण आहे ते गुळामध्ये परफेक्ट असं मिक्स होतं. तुम्हाला जर गुळाचा आणि मिश्रणाचा अंदाज लावता येत नसेल तर थोडं थोडं करून मिश्रण टाका. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटलं की आपलं आता मिश्रण कमी झालं आहे तर त्यामध्ये तुम्ही आणखीन थोडेसे तीळ भाजून टाकू शकता. आता चटका लागला नाही पाहिजे म्हणून हातावरती तूप घ्यायचं आणि बोटांना देखील तूप लावून घ्यायचं, म्हणजे जे तीळ आहेत ते हाताला चिटकत नाही आणि ह्याप्रमाणे वाळून घ्यायचं, म्हणजे गरम तिळाचा हाताला चटका देखील लागत नाही. हे बघा, छान असे लाडू वाळले जातात आणि हाताला तूप लावल्यामुळे त्यांना छान अशी शाईन देखील येते. ह्याचप्रमाणे आपण सगळे लाडू वाळून घेणार आहोत. हाताला तूप लावायचं म्हणजे अजिबात लाडू हाताला चिटकत नाही किंवा हे जे गरम मिश्रण आहे ते हाताला चिटकत नाही आणि चटका देखील लागत नाही. किती सुंदर लाडू दिसत आहेत तुम्ही बघू शकता. ह्याचप्रमाणे सगळे लाडू मी बनवून घेत आहे. छान गरम गरमच मिश्रणाचे लाडू बनवून घ्यायचे. लाडू बनवत असतानाच मिश्रण जर घट्ट झालं तर गॅसवर पुन्हा कढई ठेवायची आणि अगदी अलगद हाताने पुन्हा मिश्रण थोडंसं पातळ करून घ्यायचं आणि नंतर लाडू वळून घ्यायचे. हे बघा, किती सुंदर असे आपले लाडू वळून झाले आहेत आणि दिसण्यासाठी सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत आणि खाण्यासाठी देखील खूप चविष्ट आणि कुरकुरीत असे हे लाडू बनवून तयार आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे लाडू हे अत्यंत पौष्टिक असे मानले जातात आणि ह्या तिळगुळामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचा देखील वापर करू शकता. तुम्हाला आवडत असल्यास ह्यामध्ये तुम्ही डाळी देखील वापरू शकता. अशा प्रकारे हे tilgul खूप छान आणि चविष्ट असे बनवून तयार आहेत. असे झटपट आणि चविष्ट tilgul नक्की घरी करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.